जुळ्या नगरीत झालेल्या आगळ्यावेगळ्या चोरीचा महत्त्वपूर्ण शोध पोलिसांनी नुकताच पूर्ण केला. प्राप्त माहितीनुसार सात एप्रिल दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी मनोहर हिम्मतराव हरसुले राहणार बुंदेलपुरा अचलपूर व त्याच्या एका सहकाऱ्यांचे एकूण आठ गाढव चोरीला गेले होते. सतरा एप्रिलपर्यंत आपल्या अंदाजाचे चोरीचा शोध लावण्याचा प्रयत्न करूनही गाढव न सापडल्याने मनोहर हरसुले मेटात मेटाकुटीस आले होते. अखेर त्यांनी अचलपूर पोलीस स्टेशनमध्ये सतरा एप्रिल रोजी गाढव चोरीचा रिपोर्ट दिला. त्यानुसार अचलपूर पोलिसांकडून चोरांविरुद्ध कलम तीनशे एकोणऐंशी, तीनशे चौतीस भारतीय दंड विधानप्रमाणे गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला. या आगळ्यावेगळ्या चोरी तपास करताना संबंधित ठाणेदार अवतारसिंह चव्हाण यांनी सूचना देऊन पोलीस उपनिरीक्षक गणेश मोरे व डीबी स्क्वॉडचे पथक तयार करून तात्काळ चोरीचा पथक निर्मिती करून माहिती गोळा करण्यास सांगितली. त्यावरून असे आढळले की चोरीला गेलेले गाढव तेलंगणा राज्यातील आदिलाबाद येथे असल्याचे प्राथमिक माहिती मिळाली. त्यानुसार पुढे आणखी गोपनीय माहितीवरून माहीत पडले की सदर गाढव चोरी करणारा आरोपी मुकेश काळूराम माने हा पांढरकवडा तालुका जिल्हा यवतमाळ येथे लपलेला आहे. या प्राप्त माहितीवरून अचलपूर पोलिसांनी पांढरकवडा येथे जाऊन सदर आरोपीस आठ गाढवांसह ताब्यात घेतले व आरोपी कुणाल भीमराव ढोले राहणार बिलानपुरा अचलपूर याला अटक करण्यात आली. सदर गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलीस पथकांनी चोवीस तासाच्या आत उकल करून आरोपी व संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केला. पोलिसांच्या या गाढव चोरीच्या तपासात संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल कुमार नवगिरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशनचे ठाणेदार अवतारसिंह चव्हाण व त्यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश मोरे, डीबी स्क्वॉडचे पुरुषोत्तम बावने, नायब police constable Shrikant Wagh, police constable Nitin Kalmate यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. रुपेश वाजपेयीसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.